पुरंदर तालुक्याच्या पूर्व भागात पिसोरे या ठिकाणी आता आपण आहोत. सासवड सुपा रस्त्याचे रुंदीकरण करत असताना संबंधित कॉन्ट्रॅक्टदाराकडून या ठिकाणी मुरुमाऐवजी माती टाकली गेली होती. काळी भोर माती टाकल्यामुळे या ठिकाणी सरपंच आणि उपसरपंच आक्रमक झाल्याची भूमिका आपल्याला पाहायला मिळाली. आपल्यासोबत सरपंच आणि उपसरपंच आहेत पिसोरे गावचे. सरपंच, काय सांगाल की या नेमकं काय घडलं या ठिकाणी?
पिसोरे गावामध्ये बर स्टँड जवळ त्यांनी माती वापरली आणि माती वापरल्यामुळं लोकांनी आम्हाला फोन केले. आम्ही ताबडतोब त्या ठिकाणी आलो आणि काम बंद पाडलं. अतिशय खालच्या दर्जाची माती वापरून साईड पट्टी भरत होती. आम्ही ते काम बंद पाडलं आणि तातडीने त्यांनी ती माती काढण्यास सुरुवात केली आणि मुरमाचा चांगला मुरुम आणून तिथं वापर करण्यास सुरुवात केलेली आहे.
मुरुमाचा दर्जा तरी चांगला आहे का?
मुरमाचा दर्जा चांगला आहे. माती वापरायला नको होती कुठेही. सासवड ते भिगवण पर्यंत कुठेही त्यांनी माती वापरली नाही पाहिजे अशी आमची मागणी आहे.
इतर कामाचा दर्जा, सिमेंट कॉन्क्रिटीकरण काम एका बाजूचं होत असताना त्याच्यामध्ये काही दर्जा आहे का? ते पण निकृष्ट दर्जाचंच आहे.
दर्जा आहे, काम चांगले आहे त्यांचं, पण माती साईड पट्टीला बिलकुल माती वापरली नाही पाहिजे. आणि साईड पट्टी जे जे ज्या रस्ते चांगले आहे, तोच रस्ता दर्जेदार असतो. साईड पट्टी निकृष्ट असेल, काळी माती वापरली तर ती खचली जाणार आणि त्याच्यातून रस्ता फाकला जाणार होते. ते निकृष्ट दर्जाचं काम ते दिसेल. तर प्लीज कॉन्ट्रॅक्टरने काळी माती साईड पट्टीला वापरू नये अशी माझी
आपल्यासोबत पिसोरे गावचे सरपंच, उपसरपंच दोघे होते. खर तर सरपंच आणि उपसरपंच या घडलेल्या घटनेबाबत आक्रमक झाले आणि कॉन्ट्रॅक्टदाराकडून लगेच कर्मचाऱ्यांना आदेश आले आणि यानंतर ही काळी माती जी टाकली होती ती हटवण्यात आली आहे.